श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 713वर निरूपण पाहणार आहोत. अभंग 6 चरणाचा आहे. एक चरण 4 कटकणीचा आहे, असा मोठा अभंग आहे. अवघ्या दशा येणेची साधती, मुख्य उपासना सगुण भक्ती, प्रकटे हृदयीची मूर्ती, भावशुद्धी जाणोनिया, बीजाने फळहारीचे नाम, सकळ पुण्य सकळ धर्म, सकळा कळाचे वर्म, निवारी श्रम सकळई, जेथे कीर्तन हे नाम घोष, करती निर्लज हरीचे दास, सकळ ओथंबले रस, तुटती पाश भवबंधनाचे, येती अंगा वसती लक्षणे, अंतरी देवे धरिले ठाणे, आपणच येती तयाची गुणे, जाणे येणे खुंटे या वस्तीचे, नलगे सांडावा श्रम, उपजले कुळीचे धर्म, अनिक न करावे श्रम, एक पुरे नाम विठोबाचे, वेद पुरुष नारायण, योगियाचे ब्रह्म शून्य, मुक्त आत्मा परिपूर्ण, तुका म्हणे सगुण भोळ्या आम्हा, प्रगटे हृदयीची मूर्ती, भावशुद्धी जाणोनिया. प्रथम मी महाराजाच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. अवघ्या दशा येण्याची साधती, मुख्य उपासना सगुण भक्ती, प्रगटे हृदयीची मूर्ती, भावशुद्धी जाणोनिया. कारण महाराजांनी या अभंगाची सुरुवातच केलेली आहे, अवघ्या दशा येण्याची साधती. कारण अवघ्या दशा येण्याची साधती. आता येण्याची हे जे वाक्य आहे किंवा ही जी सुरुवात आहे महाराजाची, येण्याची या शब्दाचा अर्थ असा होतो की दिसून येतो आपल्याला की महाराजाला कुणीतरी प्रश्न विचारलेला आहे आणि त्या प्रश्नाला दिलेले उत्तर आहे. आता महाराजाला कोणता प्रश्न विचारलेला असेल तर महाराजाला प्रश्न विचारलेला आहे, ईश्वर प्राप्तीचा खात्रीचा मार्ग सांगा. अगदी सत्य विचारलेला आहे, कारण ते संत आहेत.
संतालाच आपल्या जीवनामध्ये खात्रीचा मार्ग विचारावा. कुणालाही खात्रीचा मार्ग विचारून भागणार आहे का? कारण ज्याला तो जो त्या मार्गाने गेलेला आहे, ज्याला तो मार्ग माहीत आहे तोच तो मार्ग सांगू शकतो. ज्याला मार्ग माहीतच नाही, त्या मार्गाने कधी गेलाच नाही, कुठं शास्त्रामध्ये वाचून तो मार्ग तुमच्या जीवनामध्ये सांगता येत नाही. अख्खं 4 वेद तुमच्या जीवनामध्ये मुखोद्गत आहेत, 6 शास्त्र, 18 पुराण मुखोद्गत करून हा मार्ग तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला माहीत नाही. ते उसणं आहे तुमच्या जीवनामध्ये, उसणं ज्ञान तुमच्या जीवनामध्ये कामाचं नाही. इथं ईश्वर प्राप्तीचा खात्रीचा मार्ग, जो त्या मार्गानं गेलेला आहे, त्या मार्गानं जो पोहोचलेला आहे तोच खरा मार्ग सांगू शकतो. म्हणून महाराजाला विचारलेला प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. हे तुमच्या आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर जे महाराजांनी या अभंगामधून दिलेलं आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे तुमच्या माझ्यासाठी. म्हणून हे तुम्ही कारण लक्षपूर्वक तुमच्या जीवनामध्ये ऐकावं, कारण हे उत्तरही तेवढंच मोलाचं आहे. कारण आपल्याही जीवनामध्ये खात्रीचा मार्ग आपल्या जीवनामध्ये आपल्याला पाहिजे आहे. जसं आपण संसारिक आहोत, इथं संसारामध्ये आपण एखादी वस्तू खरेदी करतो. आता उदाहरणार्थ मला फॅन खरेदी करायचा आहे, मी दुकानात गेल्यानंतर मी दुकानदाराला विचारतो गॅरंटी किती आहे. त्यानं 10 नमुन्याचे फॅन दाखवतो मला, त्यानं सांगतं साहेब ह्याची 1 वर्षे, 2 वर्षे, 3 वर्षे, 5 वर्षे अशी गॅरंटी सांगतो. मी कोणता फॅन घेणार? मग जो 5 वर्षे गॅरंटीचा आहे तोच मी माझ्या जीवनामध्ये फॅन घेणार. हे व्यवहारिक आहे. तसं तुम्ही व्यवहार पाहताना मग भगवंत प्राप्तीमध्ये व्यवहाराची गरज नाही का? तिथंही व्यवहाराची गरज आहे. म्हणून महाराजाच्या या शब्दावर तुमच्या जीवनामध्ये विश्वास ठेवावा. कारण आपल्या जीवनामध्ये कारण साधन मार्गामधील अत्यंत संभ्रम आहे. कारण भगवंत प्राप्तीचे साधन मार्ग भरपूर जणांनी सांगितलेले आहे. साधन मार्गाविषयी आपल्या जीवनामध्ये अत्यंत भ्रम आहे. हा भ्रम आपल्याला काढून टाकायचा असेल किंवा आपल्याला हा कळतच नाही आपल्या जीवनामध्ये, किंवा माझ्यासारखा सांगतो, माझ्या शब्दावर विश्वास ठेवून भागणार आहे का? नाही, माझ्या शब्दावर विश्वास ठेवून भागत. म्हणून तुम्ही महाराजाच्या शब्दावर विश्वास ठेवा. कारण मनामध्ये साधन मार्गाविषयी जो संभ्रम आहे तो आपल्या जीवनामध्ये निघून जाईल. कारण महाराजांनी चकारात्मक कारण उत्तरातून दाखविले आहे. सर्वांना सुलभ सोपा असाही एकमेव मार्ग महाराजांनी या अभंगातून व्यक्त केलेला आहे. जो विषयी होता, विषयी होता म्हणजे आपण विषयी आहोतच, होता नाही.
त्याच्या जीवनामध्ये, कारण तो मार्ग क्रमित असताना क्रमाक्रमाने आपल्या जीवनामध्ये तो मार्ग त्याची वाटचाल करावी लागते. हे मार्ग क्रमण करीत असताना आपल्या अंतकरणामध्ये आत आणि बाहेर आपल्या जीवनामध्ये अवस्थांतर केवळ सगुण भक्तीनेच आपल्या जीवनामध्ये खात्रीने होते, असं ठामपूर्वक महाराज या अभंगामधून स्पष्ट करतात. म्हणून उपासनामध्ये आध्यात्मिक प्रगती घडून येते. त्यामध्ये प्रायचितामधून असणारी आत्मप्रचिती त्याला त्याच्या जीवनामध्ये प्राप्त होते. सर्व भूताच्या हृदयात वास करणारा परमात्मा साधकाच्या अंतकरणातही त्याच्या जीवनामध्ये तो प्रगट होऊ शकतो. कारण तुम्ही भक्ती केलात, एक भक्ती केलात तर तो प्रगट होऊ शकतो. त्याला तुमच्या जीवनामध्ये अनुभूती असं म्हणतात, असं महाराज म्हणतात. नाना साधनाच्या केली या खटपटा, त्या त्या न पावती तो, त्या त्या न पावती ओ यांच्या दारवंटा. कारण संत निळोबाराय म्हणतात, आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे जर आपण साधन भक्ती केली तर त्या भगवंताच्या दारामध्ये पोहोचणार आहोत का? कधीच नाही. भगवंताचं तर दार आपल्या जीवनामध्ये आपल्याला कळणारच नाही. आणि तशीच आपल्या जीवनामध्ये भक्ती आहे. कारण आपण एक विध भक्ती आपल्या जीवनामध्ये करायला तयार नाही, एकनिष्ठ आपल्या जीवनामध्ये भक्ती करायला तयार नाही. म्हणून भक्ती करीत असताना साधकाच्या अंतर्बाह्य कारण अंतर्बाह्य अवस्थेत विशिष्ट प्रकारचे बदल घडून येत असतात, त्यालाच अनुभव आपल्या जीवनामध्ये म्हणत असतात. विचारांच्या, बोलण्याच्या क्रियेमध्ये चेहऱ्यावरील जो प्रभाव आहे, आपला चेहरा टवटवीत असं तेज दिसतं आपल्या चेहऱ्यावर. आपण आपल्या जीवनामध्ये आचरणातील, खाण्या पिण्यातील, वागण्यातील, बोलण्यातील सर्व क्रियेमध्ये आत आणि बाहेर आपल्या जीवनामध्ये बदल होत असतो. तो आपल्या अंतकरणामध्येही, आपलं जो अंतकरणामध्ये तीन गुण आहेत, रजगुण आहे, सत्वगुण आहे आणि तमगुण आहे. आपलं अंतकरण जर सत्वगुणाकडे वळत असेल, झुकत असेल, तर आपण खऱ्या भक्तीला आपल्या जीवनामध्ये लागलो असं प्रत्येकानं आपल्या जीवनामध्ये ठरवावं. कारण तीन दशा शास्त्रानं सांगितलेल्या आहेत भक्तीच्या. एक जिज्ञासू साधक, एक मुमुक्षू साधक आणि एक सिद्ध साधक. मग ह्या तिन्हीपैकी कोणती तरी दशा आपल्या जीवनामध्ये एक प्राप्त झाली पाहिजे. कधी होईल? तुमचं अंतकरण सात्विक वृत्तीकडे वळलं पाहिजे, सात्विक गुण तुमच्या अंतकरणामध्ये प्रगट झाला पाहिजे. एकच भक्ती तुमच्या जीवनामध्ये केली पाहिजे. त्या भक्तीचा मार्ग करीत म्हणजे तो मार्ग चालत असताना, त्या एका मार्गाने क्रमण करीत असताना घडणारी जी प्रगती आहे तुमच्या जीवनामध्ये, आता तुम्ही एक कोणतीही करा, मंत्र करा, तंत्र करा, योग करा, ध्यान, जप, नाम, पूजा पाठ, अनेक शास्त्रानं 9 विधा भक्ती सांगितलेली आहे. त्यापैकी तुम्हाला जी आवडते आहे ती एक भक्तीची तुमच्या जीवनामध्ये निवड करा. ही निवड केल्यानंतर तुमच्या जीवनामध्ये आत आणि बाहेर, कारण तुमच्या अंतःकरणात आणि बाहेर हे तुमच्या जीवनामध्ये बदल होत असतात. हे अनुषंगिकच आहेत आपल्या जीवनामध्ये हे बदल, आणि ती आपल्या अंतःकरणामध्ये जी होणारे बदल आहेत ते अत्यंत आपल्या जीवनामध्ये महत्त्वाचे आहेत. ती सुयोग्य अवस्थांतर आपल्या जीवनामध्ये प्राप्त होत असते. साधकासाठी ते अत्यंत आवश्यक असते. त्याशिवाय आपल्या जीवनामध्ये प्रगतीच होणार नाही. महाराज या अभंगामधून स्वानुभव, कारण स्वानुभवपूर्वक कथन करतात. आता स्वानुभव म्हणजे काय? स्वतःच्या अनुभवामधून महाराज सांगतात. आता आमच्यासारखा सांगतो, अनुभव आहे का काही? अनुभव काहीच नाही. म्हणून मी सांगितल्याला तुमच्या जीवनामध्ये काही उपयोगाचं होणार आहे का? ते तुमच्या जीवनामध्ये उपयोगाचं होणार नाही. जसं उदाहरणार्थ आमच्यासारखा पाठ करतो, ज्ञानेश्वरी पाठ करतो, किंवा मी सांगतो की बाबा त्या भवसागर तरून जाण्यासाठी, कारण त्या भवसागरचं पाणी कमरे एवढं आहे. मीही कारण वाचलेलं आहे शास्त्रामधून, तुम्हीही शास्त्रामधून वाचलेलं आहे, किंवा माझ्यासारख्यानं सांगितलेलं तुमच्या जीवनामध्ये ऐकलेलं आहे. आणि माझ्यासारख्यानं जर सांगितलं ते पाणी डोसक्याच्या वरून आहे, नाका तोंडामध्ये जातं आणि त्या नदीचा वेग एवढा आहे. अरे ही मना, कारण विषयाची नदी, विषयाचे सुख, कारण एवढं विषयाची जी नदी आहे तिचं वेग किती आहे आपल्या विषयाचा आपल्या जीवनामध्ये. ही मन विषयाच्या मागं धावतं, त्याचा वेग आपल्या जीवनामध्ये कमी आहे का? मग हे माझ्या अनुभवातून मी त्या नदीमध्ये उतरला असेल, मी त्या काही गोच्या खाल्ल्या असत्याल, मला काही अनुभव आला तर मी त्या अनुभवामधून सांगितलेलं ज्ञान अत्यंत महत्त्वाचं असतं. म्हणून महाराज स्वानुभवपूर्वक कथन करतात. म्हणून ते आपल्या जीवनामध्ये प्रत्येक मनुष्याने हे बारकाईनं लक्षपूर्वक ऐकलं पाहिजे. कारण अवघ्या दशा येण्याची साधती मुख्य उपासना सगुण भक्ती. कारण सगुण भक्ती अत्यंत महत्त्वाची आहे. कोणती मुख्य उपासना? सगुण भक्ती ही आपल्या जीवनामध्ये केली पाहिजे. कारण ईश्वर प्राप्तीसाठी हाच खात्रीचा मार्ग आहे. कारण या मार्गाचं उत्तर कारण महाराजांनी या अभंगामधून दिलेलं आहे. कारण आपल्या जीवनामध्ये आपण भक्ती करतो, आपल्या जीवनामध्ये कशी भक्ती करतो, आपल्या जीवनामध्ये आपण काय करतो, ज्ञानमार्ग एक महिना 2 महिने किंवा एखादं वर्ष ज्ञानमार्गाची भक्ती करतो, यज्ञमार्गाची महिना 2 महिने 6 महिने भक्ती करतो, योग मार्गाची भक्ती करतो 5-6 महिने, कर्ममार्गाची करतो, नाममार्ग वर्ष 2 वर्ष भक्ती करतो, पूजा पाठ करतो, पुन्हा जप आहे, तप आहे, तीर्थाटन, मंत्र, साधना, दान, धर्म, कारण देवाला जाणे, अनेक प्रकारच्या जी भक्ती आहेत आपल्या जीवनामध्ये, हा निरंतर आपल्या जीवनामध्ये बदल करीत असतो. म्हणून आपण जी ही भक्ती करतो, साधनाची व्यर्थता आपल्या जीवनामध्ये सकारण स्पष्ट होत नाही, कारण तिचं कारणच आपल्या जीवनामध्ये काही स्पष्ट होत नाही. कसं स्पष्ट होईल? कारण एकनिष्ठ एकविध भक्ती नाही. तुका म्हणे एक भावाची कारण वाहा तसे आन विठोबाची. कारण एक भावाने एका देवाची एकनिष्ठ आपल्या जीवनामध्ये भक्ती करायला तयार नाही. अशी भक्ती आपल्या जीवनामध्ये केली पाहिजे. सगुण उपासना करीत असताना अंतःकरणामध्ये होत जाणारी भावशुद्धी उपास्य जाणतो. उपास्य म्हणजे जो आपला जो आत्माराम आहे, आपण जी भक्ती करतो ती निश्चिम साधना पात्रेतील पोहोचला किंवा नाही हे हृदयातील मूर्ती आपल्या जीवनामध्ये प्रगट होते. आता ही कधी प्रगट होईल? परमार्थामध्ये भगवंताला प्राप्त करून घेण्यासाठी आत्मा म्हणजेच साधकाच्या अंतःकरणातील भाव होय. हेच साधकाचे खरे मर्म आहे, असे महाराज या अभंगामधून सांगतात. भावाची कारण भावाची कारण मोक्षाचे साधन बोलियेले. म्हणून आत्ता बी आपण म्हणतो तुका म्हणे एक भावाची कारण वाहा तशी आन विठोबाचे आन घेऊन सांगतात, ह्या भावाशिवाय काही नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये साधकाच्या मनातील भाव अंतस्थ ईश्वराला वेगळा सांगण्याची आवश्यकता नाही. आपल्या त्या आत्मदेवाला आपण जे भाव आपलं प्रेम आहे ते सांगण्याची गरज नाही. आपला जो उपास्य आत्मा आहे कारण तो स्वयं सिद्ध आहे आपल्या अंतःकरणामध्ये, आपल्या जीवनामध्ये, आणि ती आपल्या मनातील तळमळ, कळकळ, निष्ठा, समर्पण हे सार आपण जे भक्ती करतो तो जाणत असतो व त्यानुसारच आपल्या जीवनामध्ये, साधकाच्या जीवनामध्ये प्रचिती येत असते, असं महाराज या अभंगामधून सांगतात. शास्त्राने अनेक विधी साधनाचा उल्लेख केला आहे, कारण आपल्या जीवनामध्ये आपल्या आवडीप्रमाणे त्यामधील एखादे साधन आपण आपल्या जीवनामध्ये निवडावे. पण आता पण का वापरतात महाराज? पण काही साधने आंतरऐक्य आहे, त्याचे दुष्परिणामही आहेत, म्हणून याची पूर्ण तयारी करूनच त्या साधनाची निवड आपल्या जीवनामध्ये करावी लागते. महाराज म्हणतात की हरीच्या नामाव्यतिरिक्त इतर साधने या जगामध्ये व्यर्थच आहेत. म्हणून तुम्ही साधन कोणतेही असो तुमच्या जीवनामध्ये, त्याचा विधी आणि त्याचा निषेध शास्त्रानं कोणत्या गोष्टीचा सांगितलेला आहे हे अत्यंत आपल्या जीवनामध्ये महत्त्वाचं आहे. म्हणून शास्त्रानं महाराज म्हणतात की तुम्हाला भगवंतानं दोन डोळे दिलेले आहेत, ते डोळे उघडे ठेवूनच तुमच्या जीवनामध्ये ते साधन करावे लागते.
साधनाचे साध्यापर्यंत पोहोचीपर्यंत आपल्या जीवनामध्ये, कारण आपण साधन सुरू केलं, साध्यापर्यंत आपल्या जीवनामध्ये पोहोचण्यासाठी पाया अत्यंत महत्त्वाचा असतो. त्याशिवाय आपल्या जीवनामध्ये अंतिम साध्य आपल्या जीवनामध्ये प्राप्त होत नाही. सर्वात मोठी अडचण महाराजांनी सांगितलेली आहे. कोणती आहे? लोकलज्जा आणि निसंकोचपणा. हे तर आपल्या जीवनामध्ये हे मोठे दुर्गुणच आपल्या प्रत्येक मनुष्याला आहे. तुमच्या मनामध्ये आहे, तुम्हाला आहे, माझ्याही आहे, कारण लोकाचे लोक काय म्हणतील, निसंकोचपणे. माझ्यासारखा सुद्धा कीर्तनामध्ये मोकळं नाच म्हणलं की माझा अहंकार सांगतो की नाचू न बघ, तुला सांगायलो कपडे मळतेल काय बी, ही महाराज काय बी सांगते, नाचू नको. मी असं म्हणलं की मी माझ्या त्या लोकाच्या लोक काय म्हणतील म्हणून मी नाचत नाही. निसंकोच संकोचपणे आपला संकोच नेहमीच आपल्या जीवनामध्ये आहे. म्हणून आपण ही भक्ती करतो, हे दुर्गुण आपल्या जीवनामध्ये काढून टाकून एक भक्ती करीत नाही. उदाहरण याच्यावर देतो की एखाद्या माणसानं घर बांधायला सुरुवात केली, त्याचा पाया जर खडकापासून नसल तर ती बिल्डिंग टिकल का? ती बिल्डिंग टिकणार नाही. जर ती घर बांधलं आणि ती घर त्या घरामध्ये तो राहायला गेला तर काय होईल? ते घरामध्ये त्याचीच मौत त्या घरामध्ये होणार आहे. ते घर पडल आणि त्याची मौत होणार आहे. हे तुम्हाला मलाही पटतं का नाही? तसं तुम्ही भक्ती करीत नाही असं या जगामध्ये नाही, पण शास्त्रानं सांगितलेल्या विधीप्रमाणे एक विध भक्ती आपल्या जीवनामध्ये करीत नाही. आपण भक्ती करतो, अनेक प्रकारची भक्ती करतो, म्हणून एक विध आपल्या जीवनामध्ये भक्ती करावी. कारण हे शब्दरूपी भावपुष्प, कारण माझे हरिभक्तपरायण माझे चुलते शंकरप्पा तात्याराव साळुंके हे त्यांच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प मी अर्पण करणार आहे. ते महान योगी होते, कारण त्यांचा 15 तारखेला सप्ताह उभारलेला आहे, 15/1/2024 आणि 22 तारखेला शेवट आहे. कारण त्यांचं थोडी कथा सांगतो, ते एवढे महान योगी होते की त्यांनी 40 वर्षे म्हणजे ते 2 लेकरं झाल्यावर जी ते घर सोडून गेले, ते हिमालय अनेक ठिकाणी गेले, त्यांना समाधी अवस्था त्यांच्या जीवनामध्ये प्राप्त झालेली होती. 40 वर्षे त्या मनुष्यानं अन्न खाल्लं नाही, लाह्या किंवा फराळावर ते राहिले. नंतर नंतर त्यांनी दिवसामध्ये एक खारकीवर त्यांचं जीवन त्यांनी व्यथित केलं. शेवटी तर 2 वर्षे त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी पाणीसुद्धा पिलं नाही. आणि जाण्याच्या आधी 1 महिन्यानं त्यांनी सांगून मला ध्येय ठेवायचं म्हणून त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी ध्येय ठेवलेलं आहे. म्हणून ते योगी होते, महान योगी होते. मग कारण त्या महान योगीच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प मी अर्पण करणार आहे. कारण का, तिथं सप्ताह होतो. मी तिथं माझी थोडी विनंती आहे, पण ती ऐकत नाही, त्याला मी काही करू शकत नाही. ती योगी होती, एखादा तरी योगी त्या सप्त्यामध्ये यावा, किंवा त्यांचा एक शिष्य आहे महान, त्यांच्याच पदाला पोहोचलेलं. पण लोकाला कसं असतं, गेल्यावर मनुष्य त्याच्या जीवनामध्ये कळतं. त्यांना तिथं बोलू द्या, कारण ते अनुभवामधून कारण जे अनुभूतीचं ज्ञान आहे याची अत्यंत गरज आहे. पण कार्यकर्ते असे झालेले आहेत. तिथं आता स्वामीचं चरित्र आहे, मी काही कोणाबद्दल आता वाईट बोलत नाही, पण ते करीत मी पहिल्या दिवशी गेल्यानंतर त्या महाराजानं त्या कथेमध्ये काय सांगितलं की ज्ञानेश्वरीच्या 10व्या अध्यायातल्या 5 ओव्या जर पाठ केल्या तर आपल्या जीवनामधले अनेक आजार जातात. आता ह्या माणसाला मला जो तिथला का म्हणजे हा महाराजाला नियम देणारा एक मनुष्यानं मला म्हणलं, मी तिळगुळ द्यायला गेलेलो, मग म्हणला की अशा अशा आजार कमी होतात ज्ञानेश्वरीच्या 10व्या अध्यायामधल्या. असं आहे का म्हणलं, कोणता अध्याय 10वा म्हणलं. मी म्हण ओम नमो विशदबोधा विद्गदा विद्यारविंद्र प्रमोदा पराप्रमय प्रमदा विलाशिया नमो संसार तमतुर्या अप्रतिम परमवीर्या तरुण तरतुर्या लालन लीला नमो जगदखिल पालना मंगलमणी निधाना स्वजनवन चंदना आराध्यलिंगा नमो चित्तचकूर चंद्रा आत्मानुभव नरेंद्रा श्रुती सार समुद्रा मन्मथा नमो स्वभावे भजन भाजना भव्यंब कुंभ भूभुजना विश्वमेह भुवना श्री गुरुराया. असं मी ती वव्या म्हटल्यावर तुम्हाला पाठ, अरे बाबा तुला हरिपाठ पाठ आहे ना, आपल्या जीवनाची व्यथा हीच आहे. तुम्हाला एक हरिपाठ पाठ असेल, एक जरी अभंग तुमच्या जीवनामध्ये पाठ असलं, काय फरक पडतो आपल्या जीवनामध्ये? काही फरक पडत नाही. हे मनाचे आधार आहेत. मला ज्ञानेश्वरी पाठ नाही, मला हरिपाठ पाठ. अरे एक अभंग भाव महत्त्वाचा. तुका म्हणे एक भावची कारण वाहत शान विठोबाची कारण. कारण 20 मिनटं झालेली आहेत, कारण 20 मिनटाच्या पुढे, कारण भाग 2मध्ये उर्वरित राहिलेल्या अभंगावर आपण निरूपण पाहू. कारण 20 मिनटाचं सुद्धा तुमची ऐकण्याची माझ्याकडे तक्रारी आहेत. 10 मिनटाच्या वर तुमचा व्हिडिओ जाऊ देऊ नका. आता 6-6 चरणाचं निरूपण मांडायचं, स्पष्टीकरण तर करावं लागेल, उदाहरणसुद्धा देत नाही. उदाहरण दिलं तर त्याच्यामध्ये वेळ जातो, म्हणून मी उदाहरणं देण्याचं टाळीत असतो. म्हणून जी ठीक आहे, आता तुम्ही ऐकता हीच माझ्या जीवनामध्ये मोठं भाग्य मी समजतो. कारण झालेलं निरूपण, कारण माझे चुलते शंकरप्पा तात्याराव साळुंके यांच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून, सद्गुरू चिन्मयानंद स्वामी यांच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून, तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून, जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून, कारण उर्वरित राहिलेलं जे अभंगावरलं निरूपण आहे भाग 2मध्ये मांडण्याचा मी प्रयत्न करीन. झालेले निरूपण सर्वांच्या चरणी अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडरी गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.